आपल्या या सिल्लोड व सोयगाव तालुक्यामध्ये माझे अत्यंत जवळचे आणि मित्र माझे जुने मंगेश साबळे आज इथं आंदोलन करत आहेत. हे आज सिल्लोड तहसील कार्यालयासमोर सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यातील ह्या जे ढगफुटी मोठा जो पाऊस झालेला आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणात, त्या नुकसानाची भरपाई शासनाने लवकरात लवकर करावी आणि तहसील कार्यालय आणि उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत तलाठी मंडळ अधिकारी यांनी तात्काळ पंचनामे 2 दिवसात पंचनामे करून तो अहवाल शासनाकडे सादर करावा अशी त्यांची मागणी आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी असं त्यांची मागणी आहे. त्यांनी थेट शासनाला या मुद्द्यावर आव्हान दिलेले आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि त्यांचे बाकीचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांना त्यांनी आव्हान दिलेले की माझ्या शेतकऱ्यांना तात्काळ न्याय द्या आणि यांना या संकटातून बाहेर काढा, कारण या संकटातून शेतकरी जर बाहेर आला नाही तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान होईल आणि कदाचित शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढू शकतील. त्यासाठी त्यांनी इथं आता आमरण उपोषण आंदोलन सुरू केलेले आहेत आणि त्यांची मागणी आहे की जोपर्यंत पंचनामे तात्काळ होऊन शासनाला अहवाल जात नाही तोपर्यंत मी इथे ठाण मांडून बसून राहणार आहेत. तर माझी कळकळीची सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही मंगेश साबळे यांना भरभरून साथ द्या. तुमच्या ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील, तुमचं जे नुकसान झालेलं असेल, तुम्हाला ज्या काही मागण्या असतील त्या सगळ्या मागण्या घेऊन मंगेश साबळेकडे सिल्लोड तहसील कार्यालयासमोर या. तुमच्या मागण्या त्यांच्यासमोर ठेवा. तुमच्यासाठी मंगेश साबळे शासनासोबत लढत आहेत, तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी इथे बसून राहिलेले आहेत. तरी तुम्ही इथे येऊन तुमच्या समस्या मांडा आणि जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, त्यांना साथ द्या आणि तुमची नुकसान भरपाई शासनाकडून मिळवून घेण्यासाठी त्यांना सहकार्य करा अशी मी नम्र आणि कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.